हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे नेहा सोनू ब्लॉग्समध्ये. आणि आज तुम्हाला दिसत असेल की मी अशी मस्त ग्रीन कलरची साडी वेअर केलेली आहे आणि कशी दिसते मला कमेंटमध्ये पण सांगा. आणि फ्रेंड्स, तुम्हाला सगळ्यांना हरतालिकाची हार्दिक शुभेच्छा. आणि आज तर बाया मस्त वगैरे रेडी होतील मस्त. आणि मी तुम्हाला तो पण ब्लॉग नक्की दाखवल. त्या आमच्या कॉलनीमध्ये ना त्याच्या काकू आहे ना, लक्ष्मी काकू, तर त्यांच्याकडे सगळ्या बाया वगैरे जमा होता आणि खूप मोठा असा कार्यक्रम वगैरे पण असतो हरतालिकेचा आणि सगळे पूजा वगैरे करतात. तो ब्लॉग पण मी तुम्हाला नक्की दाखवेल, ठीक आहे. आणि आता मी आता मेकअप वगैरे करल. आता मी जे साडी वेअर केले, मेकअप वगैरे वगैरे करल, ज्वेलरी वेअर करल, मग मी तुम्हाला दाखवेन, ठीक आहे. भेटूया, बाय. बघा फ्रेंड्स, आता जस्ट मी आलेले घरी, पण काय झालं, माझी जी फ्रेंड आहे ना प्रतीक्षा, तिचा मोबाईल आहे ना तिथंच राहून गेला आणि बेलाचे पानं पण आणायचे होते. तर चला आता आपण मोबाईल पण आणून बेलाचे पान पण घेऊ, का बरं की इतकी घाई गडबड आणि तिथंच आम्ही विसरून गेलो. चला फ्रेंड्स, आपण घेऊया जाऊया.
बघा, आता मी इथं अशी पूजा वगैरे मांडली आहे त्या काकूंच्या घरी. मी तिथंच आली पूजे करायला आणि हे सगळं सामान वगैरे मी आणलं. आता हे सगळं सुट्टं वगैरे करतीये आणि माझा लुक कसा दिसतोय तुम्हाला सांगू शकता फ्रेंड्स. आणि ही माझी फ्रेंड आहे, ती पण पूजा करतीये. आणि लाईटच नव्हती, का बरं की तिकडं झाड कापत होते ना त्यामुळे. पण तरी पण जसा व्हिडिओ येईल मी तसा घेतलेला आहे. आणि मी हे सगळं नीट बघते त्याच्यामध्ये काय. आता हे काळे मणी होते ते आपण वाहिले आणि मी विसरलेच की मी पदर नाही घेतलाय, तर मग लगेच मी पदर घेतला. का बरं की कोणती पण पूजा आपण डोक्यावर पदर घेऊनच केली पाहिजे फ्रेंड्स, हो ना. <laughs> ते पदर बी सापडत नाही, रोज साडी घालत नाही ना, त्याच्यामुळे असं होतं. पण काही नाही, आता पदर वगैरे मी घेतला आणि मग आता सुरू करूया आपली पूजा. त्या काकू मला गाईड करताच आहे कशी पूजा करायची काय. आणि हळदी कुंकू हे सगळंच त्याच्यात आहे, म्हणजे ते वाहायचं आहे तिथं. आणि महादेवची पिंड त्यांनी मस्त असं छान बनवलेली आहे. आणि अशी देवाची पूजा करते तर मी अशी मनाभावाने, मला खूप सुंदर वाटतंय. आणि माझा आवाज पण असा बसलेला वाटत असेल तुम्हाला, का बरं की मला इतकी जाम सर्दी झाली वातावरणामुळे. आता हे गुलाल हे सगळं जे पण आहे त्या वटीच्या सामानमध्ये, म्हणजे त्या पुडीमध्ये, हरतालिकेच्या पूजाच्या सामानमध्ये ते सगळं आपण वाहूया एक एक करून, ठीक आहे. आणि ते असं बोलता की हे जी पूजा आहे एकटीने नाही करायची, दोन मुलींनी सोबतच करायची. तर त्याच्यामुळं माझी फ्रेंड आणि मी, का बरं की असं बोलता ना की सखीने पार्वतीला नेले होते आणि जी पार्वती होती म्हणजे पार्वती देवी, त्या त्यांच्या मैत्रिणी म्हणजे त्यांच्या सखीनीच त्यांना साथ दिली होती आणि त्याच्यामुळंच ते वनवासात राहिले आणि सखीनीच त्यांना रस्ता दाखवला. त्याच्यामुळे हे दोन मुली मिळूनच पूजा करतात फ्रेंड्स.
आणि इथं जे पण आहे म्हणजे पानं वगैरे, बेलाचे पान, हे सगळं मी आता एक एक करून वाहीन. आणि हे हळदी कुंकू हे सगळं त्या पुडीमध्ये होतंय. आणि हे हर एक पान वाहायचं आणि मी ओम नमः शिवाय असं माझ्या मनात जाप चालूच होता. आणि जे काही काही पानं आहे त्यांचे मला नाव नाही माहीत. आणि सुपारी 1 रुपया, हळदीचा तुकडा, खारीकचा तुकडा, हे सगळं मी वाहत होते एक एक करून. तुम्ही पण पूजा केलेली असेल फ्रेंड्स. आणि तुम्हाला सगळ्यांना परत माझ्याकडून एकदा हरतालिकेच्या डबल शुभेच्छा. आणि आता आपण मस्त अशी पूजा वगैरे करू. आणि जेव्हा पण मी असं उपवास पकडते, पूजा करते ना, मला इतकं छान वाटतं. आणि हे फूल म्हणजे मला नीट असं नाव नाही माहीत, पण मला त्या काकूंनी जशी सांगितली मी तशी पूजा केली. आता हे बेलाचे पान वाहते मी, 108 वाहता, पण ते बेलाचे पान आम्हाला भेटलेच नाही, त्याच्यामुळे मी पाचच, ते बोलले 5 बेलाचे पान वाहिले तरी पण चालतं. आणि हे धोत्राचं फूल आहे ना, हा नाही धोत्राचं तर आहेच, मला असं नेमकं नीट नाव नाही माहीत, काही चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगू शकता फ्रेंड्स.
या ठिकाणी मी आता सगळं हे असं वाहिलंय, म्हणजे आता होतच आलंय माझं व्हायचं.
आता ते सगळं मी पानं, हळदी कुंकू जे पण सामान आहे ते सगळं मी पार्वती मातेला आणि महादेवाला अर्पण केलेलं आहे. आता मी हात जोडून मस्त पाया पडून घेते सर्वात आधी, का बरं की मी महादेवाला खूप मानते. आणि आजपर्यंत मी जे पण महादेवाला मागितलंय ना ते सगळी इच्छा माझी महादेवाने पूर्ण केलेली फ्रेंड्स. आणि मला असं वाटतं की माझी जे पण फॅमिलीचे आणि सगळे ते सगळे सुखी राहावा, मी आणि माझे हजबंड ते पण सगळे सुखी राहावा. आणि माझा भाऊ जो लहान आहे ना, आता सध्या मी त्याच्यासोबत तर बोलत नाही, का बरं की काही प्रॉब्लेम्स आहे, फॅमिली प्रॉब्लेम्स, बोलू नाही शकत. पण तरी पण मी त्याच्यासाठी पण देवाला मागते की त्याचं बी सगळं चांगलं होऊन द्या फ्रेंड्स.
बघा फ्रेंड्स, आम्ही जस्ट चाललो इकडून, का बरं की तिकडं रस्ता बंद आहे आणि किती ऊन आहे इथं, त्याच्यामुळे एवढं ते चमकतंय. पण नो टेन्शन, आपण चमकलं तरी व्हिडिओ चालू ठेवू फ्रेंड्स, ठीक आहे. आणि ही बघा किती छान दिसते इकडे बघ प्रतीक्षा. हे बघा फ्रेंड्स, आता आपण जस्ट आलोय मंदिरामध्ये, म्हटलं देवीचे दर्शन पण घ्यावा. सध्या बंद आहे, पण खूप छान आहे देवीची मूर्ती. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, किती छान मूर्ती फ्रेंड्स. बघा, पाया पडू.
फ्रेंड्स, आता आपण मस्त हरतालिकेची वगैरे आज पूजा केली आणि मस्त बाया वगैरे बनलेले जमलेले होते तिथे. आणि इतका छान असं मस्त ग्रीन साडी, मस्त असं बँगल्स वगैरे मी विअर केलाय. तुम्हाला सांगा मी कशी दिसते. आणि मस्त देवीच्या मंदिरात आम्ही आलो होतो. आणि आता आपण आरती वगैरे तर झाली, पण मी उपवास उद्या सोडणार आहे. तर चला आपण जाऊया घरी. तुम्ही काय आणलं मला दाखवा ना. तुझं नाव काय आहे? काय? आणि तुम्ही मित्र आहे सगळे? हा तुझा भाऊ आहे? कोणता? सफेदवाला. <laughs> सफेदवाला. Bye bye. आपण आलो महादेवाच्या मंदिरात. किती छान मंदिर आहे बघा. इथं कोणीच नाही, एकदम असं शांत वातावरण मध्ये किती छान वाटतंय. बघा फ्रेंड्स, इथं किती छान अशी महादेवाची मूर्ती आणि हे नंदी मस्त, हे बघा छानच दिसतंय खूप. कोणाला फोनवर बोलताय बघा. आता ते फोनमध्ये बोलण्यात बिझी फ्रेंड्स, तर आपण गप्पा मारू, ठीक आहे. आणि आता प्रतीक्षा वगैरे ते आले होते आणि खूप सारी मज्जा वगैरे केली आणि खूप जोक्स वगैरे पण केले. मी ते ब्लॉग नाही काढू शकले, का बरं की मी आज असं मेकअप वगैरे केले तर मी खूप थकले आणि माझं इतकं डोकं दुखतंय बेकार फ्रेंड्स. आणि सोनूनी माझी नजर पण काढली आणि त्या माऊलीवाली म्हणजे जे लक्ष्मी काकू त्यांनी पण माझी नजर काढली, पण माझं खूप असं डोकं दुखतंय आता फ्रेंड्स. फ्रेंड्स, आता जस्ट मी फोटोशूट केला माझ्या हजबंडसोबत. मी ते फोटो तर पोस्ट करणारच आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, तर तुम्ही तिथं बघू शकता की आम्ही कसे वगैरे फोटोज काढले. म्हणजे घरी तर सिम्पलच फोटोशूट केला, पण पोजेस वगैरे एकदम असे विचार करून टाकले, तर तुम्ही तो बघा, ठीक आहे.
काय काय आता येणी आणि तर बघितलं अजून तुम्ही साडी घातली. आज हरतालिका होती, तर हरतालिकासाठी तिने माझ्यासाठी साडी घातली. आज तिने निर्जल उपवास धरलं, काहीच खाल्लं नाही सकाळपासून, पिलं पण नाही आणि खाल्लं पण नाही. आता मी थोड्या टायमाने तिला म्हणत होतो दुकानात जातो तुला दही दूध आणून देतो, तरी नाही म्हणते, उद्या खाईन म्हणे.
मी कशी दिसतेय साडीमध्ये?
चांगली दिसती, चांगली दिसती.
तुम्हाला आवडली?
मग मला आवडली.
आणि ना यांनीच मला हरतालिकेची नाही का गिफ्ट केलेली आहे. हेच मला बोलले होते की तू नाही का जाऊन चांगली साडी घेऊन ये, हो का नाही?
हा, मी बोललो होतो हिला घेऊन ये.
यांच्याकडूनच आहे साडी.
चांगली दिसती ती काय.
मी छान आवरला ना?
मग छान दिसते. मग तू आता जेवण कर ना मग आता उपवास इतकं निर्जल धरावं लागतं.
मी निर्जल उपवास पकडलाय, मी कशाला खाऊ?
अरे चल काय मी आणतो दुकानातून.
मी उद्या सकाळी उपवास सोडते ना, तर मी उद्याच पाणी पिन.
मग मग आता पी ना पाणी.
उद्या पाणी पिन. निर्जल म्हणजे जल पण नाही यायचं आणि काही पण नाही.
ते गणित आम्हाला नको शिकू तुझ्या देव काय असं म्हणतो का?
पण मला नाही, पण नाही म्हणत, पण माझी भक्ती, माझी श्रद्धा आहे, माझी भक्ती श्रद्धाचा अपमान नाही करू शकत हा माणूस.
हा, तर हाय गाई.
यांना लई झोप येते फ्रेंड्स.
हा दिवसभर आम्ही काम करून थकून जातो.
मी पण थकलेच. म्हणजे फ्रेंड्स यांचं कसं म्हणणं आहे की मी आज ऑफिसला गेले नाही का बरं की मला सुट्टी होती, तर यांना असं वाटतं मी दिवसभर बोकळातच हिंडत होते. हा?
बोकडाच असेल तू घरात, तुला काय झोपेला असेल.
नाही फ्रेंड्स, तिथं आग. फ्रेंड्स काय झालं माहितीये का, मी त्यांना सांगितलं, आता मला नाही का काकूंचा फोन आला होता, तर त्यांनी मला बोलावलं, म्हणे घर भरलं सगळे बाया आले, तू पण ये म्हणे पटकन. तर मी यांना काय सांगितलं, आग लागली आणि हे इतके जोरात बाहेर पळाले बघायला. तुम्हाला दाखव त्यांची मज्जा.
जायचं.
बघा फ्रेंड्स, मी सांगितलं आग लागली.
मग मला काय खोटं सांगते रे? घरी आवले की मी जायचं
तर मग आता मी जाणार होते ना, मग मी तुम्हाला मजाक मध्ये बोलले आग लागली, तुम्ही कुठे चालले होते बाहेर पळत?
मी जात होतो, मला वाटलं कुठं लागले चला गंमत पाहायला.
लगेच आग लागली, लगेच पळू राहिले. मला वाटलं बादली वगैरे घेऊन गेले काय आता.
नाही
जाऊ का मी?
आता काय जाते एवढं रात्री 11:30 वाजत आले आता.
मग काय आलं, आपले काकू नाही का, माझी मम्मी आहे ना ती,
नको ते मम्मी घरी पण नको जाऊ आता.
माझी मम्मी ना ती.
हा आहे पण मग आता पहिलं जायचं ना, आता आता काय नाही.
मी लगेच जाऊन येते, ठीक आहे?
मी बी चाललो बा.
मी लगेच जाऊन येते, ठीक आहे?
हा मग मी बी चाललो बा.
ठीक आहे, मग तुम्ही आल्यावर मला फोन लावा, ठीक आहे?
तू 12 तू.
बाजाराला गेला नामा, त्यानं घेतला टाळवीना. विठू माझा दुकानदार, पंढरीचा बाजार. विठू माझा दुकानदार, पंढरीचा बाजार. बाजाराला गेला तुका, त्यानं घेतला माळ बुका. बाजाराला गेला तुका, त्यानं घेतला माळ बुका.
बासरी आणते.
बाजाराला गेला तुका, त्यानं घेतला माळ बुका.
इकडे बघ माझ्याकडे. बस जेवलं.
यांचा तर आवाजच नाही येत, गळ्यात आवाजच येत.
बस जेवलं.
रावण मारला बाण, लक्ष्मणाला लागली शक्ती, भंडाच्या जीवाकरता मी करते भक्ती.
ते आलं पाहिजे तिथं. तांब्यात गंगाळ आंघोळीला, चंदनपाट बसायला, केसरीगंध लागायला, केसरीगंध तरोतरी, स्वयंपाक केला नानापरी, पाची पकवानाचे वाढले ताट, तिचे डबे 360, एक डबा घनचा, एक डबा पंचा, सुपारी झाडीची, लवंग अकोलीची, घरात होता मोती, 12 जिल्ह्याचा कारभार शालिग्राम रावांच्या हाती. हर हर महादेव.
फ्रेंड्स, किती छान असे नाव घेतले बायांनी आणि मी पण घेतले, पण मला लाज वाटते. मी नाही घेतले. हे बघा फ्रेंड्स, इथे इतकी छान पूजा यांनी मांडली आहे. बघा फ्रेंड्स, आता जस्ट मी आलेले घरी. आता मी सगळी ज्वेलरी वगैरे सगळं काढून ठेवते, माझी नोजपिन वगैरे सगळं. आणि मग आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि सगळ्यांना हरतालिकेच्या शुभेच्छा. आणि आज बाया पण खूप छान दिसत होत्या, सगळ्यांनी खूप छान आवरलेलं होतं, सगळ्यांनी मस्त अशी मेहंदी वगैरे काढलेली होती. आणि ही मेहंदी ना माझी थोडीशी अशी डिझाईन ही आली असेल, का बरं की ही सोनू म्हणजे माझे जे हजबंड आहे ना, त्यांनी मला मेहंदी काढून दिली ही वाली. बघा छान आहे ना. आणि कसं आहे म्हटलं, एका हातावर मी काढली चांगली, एका हातावर मी अशी सिम्पल काढली. आणि तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.